नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे.
ॲडमिट नाही आहे, डायलिसिस.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते नारायण राणे यांची उमेदवारी भाजपने आज जाहीर केली आहे.
तेवढा आता उद्या
भाजपने आज आपली तेरावी यादी जाहीर केली आहे. त्यात नारायण राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्गमधून तिकीट देण्यात आलं आहे.
त्यांची एका तुमचा एक
म्हणजे मोठी बातमी आहे. महायुतीमध्ये ज्या आठ जागांचा तिढा सुटत नव्हता त्यातली ही एक जागा आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी नारायण राणे तर
जो कोणी रात्री वापरत सकाळी
इच्छुक होतेच, पक्षाकडे तिकीट मागून त्यांनी प्रचारालाही सुरुवात केली होती. पण या जागेसाठी मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे सुद्धा इच्छुक होते आणि तिकीट मिळावं यासाठी किरण सामंत यांनी जोरदार फिल्डिंग लावली होती.
फोन तर गैरसमज दूर करून आला तुला फोन तर गैरसमज करून घे. हो ना,
म्हणजे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इतकंच नव्हे तर अमित शहापर्यंत
या दोघी तिघी होत्या.
या तिकिटासाठी जोर लावला गेला. परंतु शेवटी नारायण राणे यांचं पारडं जड ठरलं दिसतंय. म्हणजे किरण सामंत हेही माघार घ्यायला तयार नव्हते. त्यांचं म्हणणं मी इथेच काम करतोय, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये माझं काम आहे, मला तिकीट मिळालं पाहिजे.
हो, ते तर
भाजपने एक प्रस्ताव दिला होता. भाजपचं म्हणणं होतं
काय
तुम्ही कमळावर लढा, कमळ चिन्ह म्हणजे भाजपवर, भाजपच्या तिकिटावर लढा.
हो, ते तर आहे.
पण किरण सामंत हे उदय सामंत यांचे बंधू आहेत आणि उदय सामंत हे शिंदे गटाचे आहेत, म्हणजे धनुष्यबाण आहे, धनुष्यबाण
मग आणि काय मुली आणखी नाही करतात.
म्हणजे शिंदे गटाचे, म्हणजे शिवसेना शिंदे गट, धनुष्यबाण.
उलटा उलटा आधीच म्हणलं होतं की पहिल्या वेळेला
पण किरण सामंत धनुष्य धनुष्यबाण सोडायला तयार नव्हते. त्यांचं म्हणणं मी लढ लढेन तर धनुष्यबाणावर. अशा असा म्हणजे असा पेच निर्माण झाला होता की रत्नागिरी सिंधुदुर्ग आता उद्या म्हणजे उद्या म्हणजे एकोणीस एकोणीस एप्रिल ही उमेदवारी अर्ज भरायची शेवटची तारीख आहे आणि आज आठ अठरा.
तिला ते आपल्या हातात थोडी आहे.
त्यामुळे आज या जागेचा निर्णय काहीतरी यस नो काहीतरी व्हायला पाहिजे, तसं ते झालं आहे. नारायण शिंदे मैदानात निघाले आहेत.
की उदय सामंत यांनी याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांचं म्हणणं आहे, आम्हाला आम्ही तिकिटासाठी आग्रही होतो, पण आम्ही आता काही काळ थांबण्याची भूमिका घेतली आहे. काही काळ थांबायचं आहे. आम्ही तसंही लढ लढू शकलो असतो, पण आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यापैकी कुणाला त्रास द्यायची आमची इच्छा नाही. त्यामुळे आम्ही विड्रॉ होतो आहे. आम्ही नारायण राणे यांच्यासाठी पूर्ण ताकदीने काम करू असंही उदय सामंतांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे एक गोष्ट झाली आहे की कार्यकर्त्यामधला संभ्रम दूर झाला आहे. कोकणामध्ये म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपची टक्कर उद्धव ठाकरे गटाशी आहे. त्यामुळे इथेही सामना सोपा नाही आहे. यात उमेदवार देण्यात भाजपला वेळ उशीर झाला आहे. त्याचा फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उबाठाला होतो की नारायण राणे बाजी मारून जातात. काय होतं ते पाहूया.